जिल्हा पुन्हा एकदा चाळीसव्या खुनाच्या घटनेनं हादरला. शहरातील वाल्मिकी आवासमध्ये तिघा अज्ञात हल्लेखोरांनी पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा पाठलाग करत धारदार हत्याराने डोक्यात, गळ्यावर आणि हातावर वार करून निर्घृण खून केला. सदर खुनाची घटना ही शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली. सौरभ बापू कांबळे वय चोवीस, राहणार वाल्मिकी आवास, सांगली असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. दरम्यान शहरासह जिल्ह्यात दिवसाआड खुनाच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच शहर विभागाच्या पोलीस उपअधीक्षिका विमला एम, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, शहरचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली होती. मृत सौरभ कांबळे याचा भाऊ अक्षय कांबळे हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सत्तावीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अक्षय कांबळे हा सध्या कारागृहात आहे. मृत सौरभ कांबळे याच्यावर शहर पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल आहेत. सौरभ कांबळे हा शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास वाल्मिकी आवास परिसरात होता. यावेळी त्याचा या ठिकाणी असलेल्या तिघा तरुणांसोबत वाद झाला. या वादातून हल्लेखोरांनी त्याच्याकडे असलेल्या धारदार शस्त्राने त्याच्या डोक्यात, गळ्यावर आणि हातावर वार केले. सौरभ हा वाल्मिकी आवास येथे बिल्डिंग क्रमांक सात येथे रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर संशयितांनी घटनास्थळावरून पलायन केले. याची माहिती मिळताच सांगली शहर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचं पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाची तपासणी करून शवविच्छेदनासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात पाठवला. दरम्यान सांगलीत दिवसाआड खुनाच्या घटना घडत आहेत. आजचा या वर्षातील चाळीसवा खून झाला आहे. खुनाच्या मालिकांनी सांगलीसह संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे.